राजहंस पक्षी खातो मोत्याचा चारा, राजहंस पक्षी खातो मोत्याचा चारा, सासूबाई खात बसतात सोप्यावर शेंगदाणे, मलाच घालावा लागतो वारा. जाईजुईच्या फुलांचा दरवळतो सुगंध, जाईजुईच्या फुलांचा दरवळतो सुगंध, रावांनी आणला माझ्या जीवनात आनंद. अमृतमूर्तीला स्वरूप देतो कलाकार, अमृतमूर्तीला स्वरूप देतो कलाकार, रावांचे सद्गुण हेच माझे अलंकार. दत्तात्रयाला शोभे गाय महादेवाला शोभे नंदी, दत्तात्रयाला शोभे गाय महादेवाला शोभे नंदी, रावांच्या जीवनात मी आहे आनंदी. मस्तकावरील फूल घेतले दुधातुपात बुडवले, मस्तकावरील फूल घेतले दुधातुपात बुडवले, रावांच्या कपाळी कुंकुम तिलक लावले. परमेश्वराचे सोबती सुखदुःखाचे भागीदार, परमेश्वराचे सोबती सुखदुःखाचे भागीदार, रावांच्या जीवनात मी आहे साथीदार. मनाच्या वृंदावनात भावनेची तुळस, मनाच्या वृंदावनात भावनेची तुळस, रावांचा संसार हा सुखाचा कळस. आंबेवनात कोकिळा गाते गोड, आंबेवनात कोकिळा गाते गोड, राव आहेत माझ्या तळहाताचा फोड. गौतमाची गौतमी वरिष्ठांची अरुंधती, गौतमाची गौतमी वरिष्ठांची अरुंधती, रावांची मी सौभाग्यवती. हिमालय पर्वतावरून नदी वाहते कलिका, हिमालय पर्वतावरून नदी वाहते कलिका, रावांचं नाव घेते मी पाटलांची बालिका. मानसरोवरात राजहंस मोती भक्षी, मानसरोवरात राजहंस मोती भक्षी, राव आणि माझ्या विवाहाला अग्नी नारायण साक्षी. सीतेसाठी रामाने रावणाला मारले, सीतेसाठी रामाने रावणाला मारले, रावांचं नाव मी हृदयात कोरले. अष्टकोनी टेबलावर रुमाल टाकते विणून, अष्टकोनी टेबलावर रुमाल टाकते विणून, रावांचं नाव घेते आग्रह केला म्हणून. सागराला मिळाली प्रेमाची सरिता, सागराला मिळाली प्रेमाची सरिता, रावांचं नाव घेते तुमच्या सर्वांकरिता. चांदीच्या ताटात सोललेली केळी, चांदीच्या ताटात सोललेली केळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. नाव ओठी पण सुटत नाही लज्जेचे बंधन, रावांचं नाव घेऊन थोरांना करते वंदन. दोन डोळे एक दृष्टी दोन वाती एक पणती, रावांना लाभो यश आणि कीर्ती.